तर नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? तर मी प्रकाश बावकर पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो मित्रांनो. आणि आज खूप मस्त व्हिडिओ बनणार आहे, कारण आज पडतोय खूप पाऊस, जबरदस्त पाऊस पडतोय मित्रांनो विरारला. तुम्हाला दाखवतो किती पाऊस पडतोय आजूबाजूला, त्याच्यानंतर तुम्हाला समजेल मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो कसा पाऊस पडतोय, एकदम छान छान वातावरण. सर्व छत्रे काढले सर्व लोकांनी. आणि हे इकडून पण आज सॅटरडे आहे, त्याच्यामुळे शाळेंना सुट्टी आहे, त्याच्यामुळे शाळेची मुलं मला दिसत नाहीत. पण ती लाईन पण दाखवतो केवढी मोठी लागली. हे बघा केवढी मोठी लाईन आहे बघा. भर पावसात एवढा सगळा पाऊस आहे, एवढा पाऊस पडतोय तरी पण रिक्षाची लाईन काही कमी नाही, कारण पब्लिक पण घरातच राहतं. जास्त पाऊस पडला तर काही लोक जात नाही कामाला, त्याच्यामुळे थोडं पब्लिक कमी असतं मित्रांनो. तर आता आपण सुरुवात करूया व्हिडिओला आणि बघूया दिवसभरात काय घडामोडी घडतात आपल्याबरोबर आणि कुठे कुठे पाणी भरलं ते पण तुम्हाला दाखवतो. तर आपल्या बाटल्यातला गॅस पण संपला आहे मित्रांनो, तर आज गॅस पण भरायला जाणार आहे आपण. तर आज सर्व तू या व्हिडिओमध्ये दाखवतो कुठं पाणी भरलं आहे, काय साईनाथ वगैरे काय असेल, जिकडे जिकडे फिरेल ते सर्व तुम्हाला या व्हिडिओतून दाखवेल. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बघा आपलं वारीचं आपलं कारगिल नगर आणि यातले आपले वारकरी आहेत. आणि किती पाऊस पडतोय बघा. हे स्टँड आहे, पब्लिक पण नाही बघा स्टँडला पण. गाडी बघा किती लेट निघते, एक गाडी निघायला अर्धा मिनिट लागते. हे बघा फुल पाणी आहे एकदम. बघा खूप खूप पाऊस पडतोय, खूप मस्त वाटतं, एकदम छान वातावरण. तर आपण पुढे आलोय आपल्या नॅशनल स्कूलच्या इकडे. तर बघा इकडे पण कसं छान वातावरण आहे, झाडं वगैरे बघा खूप छान आहे एकदम. पाऊस पडतोय खूप दिवसांनी, एकदम एवढा सारा पाऊस पडतोय पण येतो जातो येतो जातो, पण आज खूप सारा पाऊस पडतोय. आता साडेबारा झालेत आणि साडेबारापर्यंत मी चार राऊंड मारलेत आणि आता पाचव्या राऊंडला गाडी टाकली. एम टीचे राऊंड मारतोय मित्रांनो, गॅस नाही गाडीमध्ये, त्याच्यामुळे आता दुपारी जेवून आलो ना त्याच्यानंतर मी जाईल गॅसला. बघूया कुठे जवळ जाईल, जवळच जाईल, लांब नाही जाणार. तर साईनाथला भेटला तर भेटेल, गॅस भेटला तर गॅस घेईल, नाही तर पेट्रोल टाकून आणेल. आज खूप पाऊस आहे त्याच्यामुळे बाहेर जायला कुठे जाऊन फसलो तर उगाच तरी लफडा नको, त्याच्यामुळे त्याच्यापेक्षा आपण पेट्रोलवर चालवू गाडी. थोडं शंभर दीडशे रुपयाचे पेट्रोल एक्स्ट्रा जाईल, पण रिस्क नाही राहणार. कुठे बाहेर फसलो तर पाचशे रुपयाचा फटका बसेल उगाच तरी, आणि वेळ पण वाया जाईल, त्याच्यापेक्षा इकडेच चालवतो. तर आतापर्यंत माझे चार राऊंड झाले, बत्तीस म्हणजे तीनशे वीस रुपये, म्हणजे गॅसचे पैसे आले. आता एक राऊंड मारले गॅसचे पैसे येतील, चारशे रुपयाचा गॅस बसेल गाडीमध्ये, पूर्ण बाटला खाली झाला. तर जातो जेवतो, हे लास्ट राऊंड मारतो, नंतर जेवायला जातो.
तर फायनली आहे ना पाऊस मित्रांनो खूप कमी झालाय. दीड वाजलाय आता. सकाळपासून खूप पाऊस होता बारा वाजेपर्यंत आणि आता फायनली पाऊस कमी झालाय. तर आता आपल्याला एक डीमार्टकडे भाडं आहे ते बघूया. नाल्यावरती आलोय, नाल्यावरून जातोय पुढे. पाऊस थांबलाय पूर्ण आता, मस्त पडलं. ऊन पण पडलं होतं थोडा वेळ पूर्वी, पण आता एकदम वातावरण पूर्ण खुल्लं झालं. पहिला कसं दिसत नव्हतं काय, एवढा पाऊस पडत होता ना, थोडं बरं वाटलं. आता खड्डे वगैरे तुम्हाला दिसतील, पाणी आता कमी झालं ना, आता खड्डे वगैरे सर्व दिसणार तुम्हाला असं. पुढे जाऊया. इकडे जाम खड्डे आहेत. हा रोड आहे ना, इकडे जाम खड्डे असतात. बघा इथं पाणी पण खूप थांबतं, त्यामुळे इकडे खड्डे असतात. इथे चार पाच खड्डे आहेत. भूक तर खूप लागली आहे मला. जेवतो नाही, गॅसला जातो. बघ गॅस तर मिळणार नाही वाटत नाही. गाडीत खड्डे, खड्ड्यात गाडी गेली की आपटते. हा हा एक मोठा खड्डा आहे इथे. हे बघा गाडी आपटते. तिला माझं नशीब म्हणायचो, तीच माझ्या नशिबात नाही. चला याला ओव्हरटेक करूया. सिग्नल, ग्रीन सिग्नल लागलाय मित्रांनो. आपल्याला जायचंय डीमार्ट कडून. भैया कोण भेटताय, एक बोलला होता कॉल करून, कॉल करूया तिथे जाऊन. त्याला गेला असला तर जाऊ दे, भेटला तर ठीक आहे, नाही तर जाऊ दे. या साईडचा पण रस्ता खराब झाला. ते नवीन फक्त फक्त हे टाकतात ना वाळू, त्याच्यामुळे काही रस्ता पकडत नाही, तो पावसात निघून जातो. इथं पण थोडा खराब आहे रस्ता. हे बघा इथं पण थोडा खराब आहे रस्ता. जिला माझं नशीब म्हणायचो, तिचं माझ्या नशिबात नाही, माझं नशीब म्हणायचो, तिचं माझ्या नशिबात. पाहिलेले आता डीमार्ट आला इथे, बघूया भेटतंय का का. थोडं थोडं जातो, कॉल करतो, थांबा थोडा व्हिडिओ कट करतो, कॉल करतो, नंतर बघू पुढचं. तर मित्र तो गेला वाटतं, कॉल करतो तो उचलला नाही त्याने. बघूया कराल तो, आपला रेग्युलर कस्टमर आहे. मला उशीर होत होता कारण मला उशीर झाला थोडं दहा पंधरा मिनिटं, तो बोलला.
मी बोललो त्याला जा, भेटलं तर, नाही तर थांब, थांबत असलं तर थांब. वाटेतूनच जात होतं, तिला बोललो इथं सिग्नलला थांब, गेला निघून, जाऊ दे त्याला. आयुष्यात प्रत्येकाला घाई असते. सासरवाडीला जायचं आहे, बायको सासरवाडीला गेले माझ्या, म्हणजे तिच्या माहेरी. पोरग्याला कफ झालाय ना, घशाला ताप येत होता बिचाराला. तर ते मशीन असते ना वाफ द्यायचं, त्याच्यात वाफ द्यायला गेलं. इथं डॉमिनोजचा आहे, पिझ्झा वगैरे भेटते इथे. या साईडला आहे बार, शंकर बार, साई शंकर बार. सासरवाडीला जाऊया पुढे विवाहिनाच्या इकडं. तिला माझं नशीब, याला ओव्हरटेक करूया नाही तर वांदे होतील आपलेच. तिला माझं नशीब म्हणायचं. तर आता गणपतीला गावी जाणार की नाही? गणपतीला गावी जात असलो ॲडव्हान्स बुकिंग द्या मला, कमेंट करा, तुमचा नंबर टाका भाई. कारगिलवरून गणपतीला गावी बॅगा वगैरे सोडायच्या असतील, रिक्षा लागत असेल, नक्की मला सांगा फोन करून. आणि या साईडला तुम्हाला जर प्रॉपर्टी घ्यायची असेल तर नक्की घ्या. इकडे बघा नवीन विवा वेदांता एक नवीन कंस्ट्रक्शन झालंय. आणि या साईडला पण राईट साईडला पण एक नवीन कंस्ट्रक्शन होत आहे. कोणाला घ्यायचं तर घ्या, मस्त पूर्ण खुल्ली खुल्ली सोसायटी आहे, रस्ता बाजूला एकदम. थांबा तुम्हाला दाखवतो, समोर दिसेल बघा, ही सोसायटी आहे. रिक्षा दिवस रात्र रिक्षा मिळणार इथे, डे नाईट. थोडं दोन मिनिटं थांबायला लागेल पण मिळेल, कारण आता ते डेव्हलपमेंट वाढली की रिक्षा पण स्टँड पण होऊ शकतो इथे. तर आपण सासरवाडीला जाऊया. आता पूर्ण पूर्ण डोंगर दिसतोय, सकाळी डोंगर दिसत पण नव्हता समोरचा आपला. आणि आपण आता नॅशनल, समोर नॅशनल स्कूल आहे, तिथं आपण गाडी पार्क करूया. आणि इथंच माझी सासरवाडी इथं जवळच आहे, त्याच्यामुळे इथूनच जाऊया. तर पुढे गाडी पार्क करतो इथेच साईडला. इथे नॅशनल स्कूल आहे, नॅशनल स्कूल आहे. आणि इथून टर्फ पण आहे, खेळायचं आहे बघा, नवीन झालंय. आणि इथून सरळ चालत जावं लागते. समोरची जी बिल्डिंग दिसते ना, तिथे सासरवाडी आहे माझी, दुसऱ्या फ्लोअरला. तर तिथं पोरग्याला घेऊन जाऊया. हे बघा, हे जवळ पाणी आहे, तर डोंगराचं झिरपून पाणी येत आहे मित्रांनो. समोर जे डोंगर दिसतात ना, हे इकडे तिकडून.
हे बघा टर्फ खेळायचं, बुकिंग असते सॅटर्डे संडे. आता संध्याकाळी बुकिंग होईल, रात्रभर खेळतात. माझा मुलगा आहे बघा, किती गोंडस आहे बघा, आहे ना पार्थ? तू काय करतोस पार्थ, सांग मला. कुठे तिकडे? तुला कप झाला होता ना, मशीन लावली तू? कुठे लावली? इथे लावली नाकाला. तुझं नाव काय? पप्पाचं नाव काय?
पप्पा
पप्पाचं नाव काय?
पप्पा
हा, तुझं पूर्ण नाव काय? तुझं तुझं पूर्ण नाव सांग मला. तुझं पूर्ण नाव सांग ना पार्थ. पार्थला कप झालाय ना? काय कप झालाय ना तुझा? कुठे दुखतो तुझा घसा दुखतो? हा नाही दुखत. खो खोकला लागला तुला. तू आता मशीन लावलेली ना? कुठे लावलेली ती? इथे लावलेली नाकाला. काय बोलतोस? पा दे ना पा. इथं मला ना, इकडे दे, मोबाईलमध्ये दे, इथं दे, इथे. हा वाव, पर तू किती कोड आहेस. तू दाखव. मित्रांनो स्टेशनला आलोय मी आणि जीवदानीचं भाडं भेटलंय, तिकडे सोडतो आणि तिकडून जातो पंपात साईनाथला. तर आता जाऊया, ते जीवदानीला जातो पटकन. आणि हे बघा जीवदानीचं मंदिर बघा मित्रांनो, काहीच दिसत नाही मंदिर तर वरती दिसत नाही, एवढं धुकं धुकं पसरलंय. थोडा पाऊस शांत झालाय त्याच्यामुळे छान असं वातावरण आहे बघा. आणि तुम्हाला जवळून पण दाखवतो जीवदानीच्या पायथ्याकडून. हे बघा थोडंसं इथून दिसतंय मंदिर. चला तर मग जाऊया साईनाथला. तर मित्रांनो पंपात तर आलोय, पण पंपात गाडीच नाही बघा. गाडी बघू शकता, पंपात गाडीच नाही आहे उभी. काही बोलतात तर सात वाजता येईल, आठ वाजता येईल. तर ही लाईन बघा केवढी आहे. ही प- इकडे लाईन आहे, तर खूप मोठी लाईन आहे. माझा ऐंशीवा नंबर आहे, ऐंशी गाड्या तरी पुढे आहेत. तर बघूया भेटला तर, नाहीतर डायरेक्ट घरीच जाऊ आपण.
तीन वाजता आलेलो, गॅस तर काय मिळाला नाही मला. आता वाजले साडेपाच, पावणे सहा झालेत. आता मी जातो परत घरी. पेट्रोल टाकला दीडशे रुपयाचं. आता जाऊया परत लाईनला. उद्या सकाळी येतो गॅसला. दुनियाभरची लाईन लागली आणि तो बोलतो गाडी सहा वाजता येईल, कोण बोलतो सात वाजता येईल, कोण बारा वाजता येईल. त्याच्यापेक्षा आपण घरी जाऊया, उद्या परत येऊया गॅससाठी. उद्या आलं तर येईल, नाही तर उद्या पण नाही येणार. पेट्रोलच लाईन टू लाईन चालेल मित्रांनो. तर आज परत जाऊया स्टेशनला. पाऊस तर भरपूर पडतोय, तुम्हाला दाखवतो किती पाऊस पडतोय तो, थांबा.
तर मित्रांनो पाऊस तर खूप आहे, आता आपण जाऊया.
तर मित्रांनो पाऊस तर खूप आहे बघा आणि रस्ता एवढा भयानक आहेत ना इकडचे, कारण हायवेवरून हे रस्ते जॉईंट आहेत आहे ना, तर त्याच्यामुळे सर्व मोठ्या मोठ्या जेवढ्या गाड्या आहेत ना त्या इकडूनच येतात मित्रांनो.
रस्ता पण खूप खराब आहे, तुम्हाला दाखवतो रस्ता बघा.
तर तुम्हाला रस्ता दाखवतो किती खराब आहे. हे बघा पाणी असल्यामुळे ना रस्त्याची म्हणजे समजत नाही रस्ता कुठला आहे, केवढा मोठा खड्डा आहे. आता बघा गाडी आपण स्टेशनला जातोय आता आपण आणि बघूया गॅस तर नाही भेटला आज. पेट्रोल टाकलंय, दीडशे रुपयाचं पेट्रोल बसलं गाडीमध्ये. आता जाऊया. पाऊस तर खूप तुफान पडतोय.
स्टेशनला बघू काय असेल. सॅटरडे आहे आज, धंदा थोडाफार असेल कारण लवकर सुट्टा, हाफ डेने लोक सुटतात, त्याच्यामुळे असेल धंदा. बघूया जाऊन. तेव्हा रस्ता बघून घ्या मित्रांनो तुम्ही संपूर्ण रस्त्याची हालत पण बघून घ्या. तर वाहन सावकाश चालवा, गाड्या वगैरे सावकाश चालवा, बाईक वगैरे चालवत असाल तर एकदम सावकाश चालवा
हे बघा काय खड्डे आहेत बघा बापरे, रिक्षावाल्यांची लाईफ आहे.
मित्रांनो. हा जन्म पुन्हा नाही, त्याच्यामुळे जे आपण आयुष्य आहे ते आरामात आणि शांततेत आणि समाधानी जगा मित्रांनो.
हे बघा इथं केवढा खड्डा आहे काय माहिती.
आता बघा इथे पण मोठा खड्डा असेल, हा बघा. हे खड्ड्यातच म्हणजे खड्ड्यातच रोड आहे का रोडमध्ये खड्डा आहे तेच समजत नाही, त्याच्यामुळे सावकाश.
टायर लवकर खराब
हे बघा अशा मोठ्या मोठ्या लॉऱ्या येतात ना, त्याच्यामुळे हा रस्ता खराब होत असेल मला वाटतं, कारण हा लोकल रोड आहे आणि चोवीस तास हा रोडवर गाड्या असतात, त्याच्यामुळे लगेच खड्डे पडतात इकडे.
सगळे म्हणजे सगळंच रस्ताच नाही म्हणजे थोडा पाणी असतं तर कळणार पण नाही त्याच्यामध्ये की काय काय आहे, पाणी आहे का काय आहे, खड्डा आहे. सावकाश चालवा गाड्या, काय नाही शॉकअप शॉकअप्सर वगैरे लगेच बसणार गाडी. टायर वगैरे फाटण्याची शक्यता असते याच्यामध्ये जास्त. आता पूर्ण स्टेशन पर्यंत रोड खराब आहे माहिती आहे का. खाली फुकट माझी फेरी झाली फक्त दोन तीनशे रुपयाचा धंदा झाला असता तो पण नाही पेट्रोलवरती. म्हैसाड बा म्हैसाड येतात म्हैसाड.
तर मित्रांनो आता आलो स्टेशनला, दोन भाडे होते दोन गाडीमध्ये, तिथून स्टेशनला आलो. आता बघा स्टेशनला पण किती पा पाऊस आहे, पब्लिक पण आहे आणि गाड्या थोड्या कमी आहेत, कारण पाऊस असल्यामुळे पब्लिक सर्व रिक्षाने जातात, त्याच्यामुळे थोड्या गाड्या कमी आहेत. तर आता मी आलो आहे ना स्कायवॉकच्या खाली गाडी आली मेन पॉईंटला, आणि इथून आता पुढे जातो आपण सबवेला. एक कस्टमर आहे गाडीत, त्याला सोडतो आणि इथून पुढे जातो आपल्या लाईनला कारगिलच्या. बघूया ते बघ कसे पब्लिक आडवे येतात, गाड्या आडव्या येतात, एकदम केअरफुल गाडी चालवायला लागते इकडे. म्हणजे कुठून पण पब्लिक, हे बघा एवढं पब्लिक असतं ना इथे की रिक्षा आणि पब्लिकला जायला पण रस्ता कमी असतो, एवढं कंजेस्टेड एकदम रस्ता आहे इकडे. रिक्षा वगैरे अडचण येतात इकडे पटकन. बघा आता या कस्टमरला उतरतो इथे, पैसे घेतले आणि चालला असं बघा. एकदम म्हणजे कंजेस्टेड एरिया, एकदम रिक्षा जास्त आणि रस्ता एकदम अरुंद असा असा परिस्थिती आहे सध्याची इथे. इथून आता पुढे आपण कारगिलला जाऊ, नाही सॉरी स्टेशनला जाऊ, स्टेशनवरून कारगिलला भरून नंतर बघू कुठं जायचं.
मित्रांनो, दिसते समोर ती आहे मोहक सिटी. मोहक सिटी आहे ही. मोठा आहे मोहक सिटी बघा, पूर्ण गोल गोल ग्राउंड आहे मोहक सिटीचा. मोहक सिटीला आलो होतो भाड्याला. तुफानी पाऊस पडतो एकदम जबरदस्त. असं वाटतंय घरात जाऊन मस्त भजी खायला पाहिजे. थोडा आता जरा कमी झालाय, मगाशी खतरनाक पाऊस पडत होता. मोहक सिटीवरून जातो परत स्टेशनला जातो आता. मोहक सिटीला एवढे खड्डे नाहीत, या साईडला एवढे नाहीत खड्डे, पण साईनाथ रोड आहे ना तिकडे खूपच खड्डे आहेत, जबरदस्त खड्डे आहेत एकदम. या दोन हजार चोवीसचा हा दोन दिवसात तुफान पाऊस पडला विरार साईडला, विरार वसईला आज जास्त पाऊस पडला. थोडं आता जरा गारवा वाटतोय, जरा असं गार गार एकदम मस्त. गावाकडे जायचा ट्रॅव्हल्स ट्रॅव्हल्स येते समोरून. हे समोर दिसतंय, तिथून गेला की पुढे डीमार्ट लागेल, शॉपिंग मॉल. आणि पावसात फिरायची खूप मजा येते, पण आहे ना टायर वगैरे पंक्चर झाला किंवा काय झालं ना, गाडीचं काम निघालं ना, मग झाली, मग तुम्हाला पाऊस आठवेल चांगलाच. म्हणजे गाडी आहे ना आपली, आपले पाऊस पडतो तर आम्ही एरियातच चालवतो, बाहेर कुठं जात नाही, भेटला तरी बाहेर बाहेर जात नाही. एक रोम आहे ते समोर दिसतंय ते मित्रा.
तर मित्रांनो पावणे सात झाले संध्याकाळचे आणि पाऊस बघा काय तुफान पडतो एकदम खतरनाक. आणि आता इथून गाडी भरून आहे ना आपण स्टेशनला चाललो, सॉरी एम टी चाललो आहे आता आपण गाडी घेऊन. आणि खूप पाऊस पडतोय, डायरेक्ट स्टेशनवरूनच भरून येऊया. इकडं काय कारगिलला काय कस्टमर मिळणार नाहीत, कारण कोण घरातून बाहेर पडत नाही. तर आता स्टेशनलाच जावं लागेल. तर एम टी चाललो मी स्टेशनला. आता पटापट जाऊया आपण स्टेशनला मित्रांनो.
तर मित्रांनो खूपच जास्त पाऊस पडतोय आणि आता हे माझं लास्ट राऊंड असेल. आज पूर्ण दिवस फुकट गेला. रात दीड वाजल्यापासून तर आतापर्यंत पाच पाच वाजेपर्यंत फुकट गेला दिवस, कारण गॅसच नाही मिळाला. तर आता डायरेक्टच घरी जाईल मित्रांनो. जास्त नाही कमवले मित्रांनो, पाचशे रुपये गॅसचेच बनवले होते तेवढेच. आणि क-, पाऊस पण खूप पडतोय, तर तुम्ही पण घरात केअरफुल राहा. जास्त गरज असेल तरच घरातून बाहेर पडा मित्रांनो, नाहीतर घरातून बाहेर पडू नका मित्रांनो. तर आता असंच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, नवीन नवीन व्हिडिओमध्ये. असंच आपल्या व्हिडिओला सहकार्य करत राहा मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर आता आपण लास्ट राऊंड आहे, लास्ट राऊंड आपण, आपण लाईनमध्ये गाडी लावूया मित्रांनो. लाईनमध्ये गाडी लावली आहे. गाडी भरस्तोवर मित्रांनो, गाडी भरस्तोवर अर्धा, अर्धा तास गेला आणि बघा केवढं मोठं ट्रॅफिक लागले. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.